महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरणमध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध इतर धार्मिक नागरिकांचे गेल्या अनेक वर्षांपासून उत्तम सलोखा आहे. तो कोणाच्या भडकाऊ भाषणाने कधी बिघडणार नाही. तसेच यशश्रीच्या हत्येचा आरोपी नराधम दाऊद शेख याला फाशीची शिक्षा करण्याची मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे.
खास वजह यह है कि ये बेटी हमारे उरण की और हमारी बेटी थी. जितना दुख उनके वालिदैन को हुआ होगा, उतना ही दुख हर मुसलमान को और हर हिंदू को और क्रिश्चियन सबको होना ही चाहिए, क्योंकि जो हमारे साथ में रहते हैं वो हमारे माएँ बहनें हैं समझ के. और उसी हिसाब से हम लोग अभी पुलिस में गए थे, अल्हम्दुलिल्लाह एसी साहब भी मिले, उन्होंने कहा कोई बात नहीं. हमने भी कहा कि भाई देखिए, ये अगर पहली बात ये अगर हमारे समाज की बात है तो हमारे समाज में दिया है, ऐसे शख्स को संगसार किया जाता है, यानी पत्थरों से मार दिया जाता है, समझ के. ये हमारा धर्म सिखाता है. तो अगर ऐसा कृत्य उन्होंने किया होगा तो हकीकत में वो इस सज़ा का मुस्तहिक है, समझ के नहीं. और इसके बाद में कोई अगर ऐसी ये छापता होगा कि भाई हिंदू मुस्लिम यहाँ कोई फसाद हो, तो इस पर भी आप ध्यान दो, क्योंकि ये उरण के अंदर हम हिंदू भाई बहन जितने भी हैं एक साथ में पैदा होते हैं, साथ में बड़े होते हैं. इसलिए बहुत बड़ा अल्लाह का इस हम पर एहसान है कि यहाँ कभी ये बात ही नहीं आती, समझे कि नहीं.
ती मुलगी तुमची नव्हती, ती आमची पण होती, आम्हाला पण मुली आहेत. आणि आपल्या उरणमध्ये एवढ्या वर्षामध्ये कधीच हा अ, घाणेरडे कृत्य झालेले नव्हते. ही घाणेरडे कृत्य झालेले आहेत. तो मुसलमान असला तरी तो आमचा कोण नाही आहे, आमचा कोण नाही. आणि आमचा पण असता, माझ्या त्या जागेवर माझा पण मुलगा असता तर मी त्यांचा हवाली केला असता, याला मारा, ह्याला मारा, सजा ती सजा सजा झालीच पाहिजे. घाणेरडे कृत्य करण्याला सजा झाली आणि त्याला ती सजा फाशीची द्या. न आम्ही कुठली बाहेरची लोकं आलेली नाही आहेत. जे बाहेरची लोकं आले आहेत त्यांची इन्क्वायरी करून तुम्ही हे करा. हे बाहेरची लोकं येऊन सगळी कामं करतायत आणि दोषी सगळी मुसलमान, मुसलमान, मुसलमान.
आज दिन तक उरण में हिंदू मुस्लिम कभी भी नहीं हुआ. हमेशा हम लोग उनके त्यौहार में जाते हैं, वो हमारे त्यौहार में आते हैं. आज दिन तक ऐसा कभी नहीं हुआ और ये चीज़ को हम सभी ने निषेध किया है और इसका
हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ईसाई आणि हा संपूर्ण जो धार्मिक समाज जो आहे तो संपूर्ण एकोपाने तो इथेच एकोपाने राहतोय आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा दंगा फसाद नाही, कोण कोण कोणाला द्वेष करत नाही, कोण कोणाचा मत्सर करत नाही आणि सगळे एकोपाने भाऊ बहीण अशा नात्याने इथे उरणमध्ये राहतात. पण काही लोक बाहेरून येऊन जर ह्या भागामध्ये जर अशा ज्या गोष्टी व्हॉट्सअपच्या माध्यमातून जर त्या निर्माण करून जर करत असतील तर त्यांच्यावरती पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत, कारवाई करावीत, अशी मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांना मी विनंती करतो की उरण तालुक्यातली आमचा जो बंधुभाव आहे तो आमचा कायम टिकला पाहिजे. प्रत्येक दुःखासुखामध्ये हा समाज आपल्यासोबत एकत्र राहतो आणि एकत्ररित्या राहतो. त्याच्यामुळं हा सगळ्या उरणकरांना माहिती आहे आणि आपली बं बंदुकी, आपली भाऊ भाऊ ब बनकी ही कायमस्वरूपी ठेवावी अशी मी सगळ्या उरणकरांच्या नागरिकांना सगळ्या लोकांच्या तर्फे विनंती करत आहे.
माजी आमदार विवेकानंद पाटील यांच्या जामीन अर्जावर आज निर्णय घेण्यात आलाय. मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश मनीष पित्रे यांच्या कोर्टात याबाबत सुनावणी झाली असून विवेक पाटील यांच्या जामीन अर्ज न्यायालयाने मंजूर केलेला आहे. माजी आमदार विवेक पाटील यांच्या बाजूने राहुल ठाकूर यांनी युक्तिवाद केला. उरणमधील यशश्री शिंदे हत्येनंतर तिच्या कुटुंबियांना सांत्वनासाठी महाराष्ट्र राज्य महिला आयोग सदस्य तसेच आरपीआय राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी महिला आघाडीचे ॲडव्होकेट आशाताई लांडगे, महाराष्ट्र जनरल सेक्रेटरी महिला आघाडीचे ॲडव्होकेट अभया सोनावणे, महिला कमिटी मुंबई प्रदेश अध्यक्ष उषाताई रामलू यांनी भेट घेतली. यावेळी यशश्रीच्या हत्येच्या आरोपी दाऊद शेख याच्यावर पोस्को अंतर्गत चालू असलेल्या केसबाबत व इतर कायदेविषयक मदत करणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच आरपीआय आठवले गटाचे कोकण प्रदेश अध्यक्ष प्रकाश मोरे, जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड तसेच रायगड जिल्ह्याचे सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष यांनी यशस्वीच्या कुटुंबाची भेट घेऊन आरोपीवर कठोर कारवाई करण्यासाठी प्रशासनाकडे तगादा लावू असे आश्वासन दिले.
पार्श्वभूमीला रायगड जिल्हा संपूर्ण तुमच्या सोबत आहे, तुमच्या दुःखात सहभागी आहे. त्या मुलाला पूर्ण शासन होईपर्यंत आम्ही तुमच्या सोबत असणार आहोत.
त्याला फाशीच्या तख्त्यावरती घेऊन जाऊ आपण.
तुमच्या दुःख आम्ही विरवू शकत नाही, परंतु तुमच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत.
यशस्वीच्या निर्घृण हत्येमुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी मुंबई, रायगड, रत्नागिरी इतर ठिकाणी आरोपीवर कठोर कारवाईसाठी निदर्शने, तालुका बंद, मोर्चे चालू आहेत. अलिबाग, रोहा, पेण, पाली, पनवेल इतर तालुक्यात सुद्धा निदर्शने करण्यात आलेली आहेत. तसेच उरणमध्ये चिरनेर येथे भास्कर मोकल त्यांच्या सहकाऱ्यांनी निषेध व्यक्त केला आहे. तसेच टायगर ग्रुपच्या पदाधिकारी यांनी यशस्वीच्या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले आहे व आरोपी विरोधात कठोर कारवाईसाठी पाठपुरावा करणार असल्याचे सांगितलेले आहे. यावेळी टायगर ग्रुपचे जिल्हा अध्यक्ष निलेश भाऊ चव्हाण, उरण तालुका अध्यक्ष आकाश पांडुरंग जोशी, उरण संपर्क प्रमुख हर्षल जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. उरण तालुका विधी समिती व उरण तालुका वकील संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन तुकाराम हरी वाजेकर फुंडे कॉलेज येथे संपन्न झाले. यावेळी शिबिरात राज्य सरकारचे योजना, बाल न्याय, बेटी बचाव बेटी पढाव, मुलांचं शिक्षण, मुलांचा हक्क आणि शिक्षणाचा हक्क, पोस्को कायदा इत्यादी विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. सदर शिबिरास कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायाधीश जी के आर तंडन मॅडम, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर उरण, कार्यक्रमास उपस्थिती ॲडव्होकेट व्ही एल पाटील, अध्यक्ष उरण बार असोसिएशन, उपाध्यक्ष के डी ठाकूर, ज्येष्ठ वकील advocate Parag Mhatre, advocate Dheeraj Daki, advocate Amar Patil, advocate Nikita Kasare यांनी विविध विषयांवर मार्गदर्शन केले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.